आम्हाला हक्क मिळायलाच पाहिजे. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक व कर्मचाऱ्यांचा तुटवडा, 8 दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास प्रकल्प कार्यालय व आश्रमशाळांना ठोकणार कुलूप. आदिवासी विकास विभागांतर्गत चालविल्या जाणाऱ्या कळवण प्रकल्पातील सुमारे 40 शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळांमध्ये सध्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे हजारो आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून त्यांचे आरोग्य व सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे सोमवार दिनांक 21/7/2025 रोजी कळवण मतदारसंघातील सरपंच, पंचायत समितीचे सभापती, आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी, शालेय शिक्षण व व्यवस्थापन समिती सदस्य, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी कळवण यांना निवेदन देऊन लवकरात लवकर शिक्षक व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली. यापूर्वी काम करत असलेल्या तासिकावर नियुक्त शिक्षक व रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केले. त्यामुळे गणित, इंग्रजीसारख्या महत्त्वाच्या विषयाचे वर्ग बंद आहेत. शिवाय शिपाई, स्वयंपाकी, चौकीदार, सफाईगार यांच्या अभावी विद्यार्थ्यांना वेळेवर भोजन मिळत नाही. आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 17 जुलै रोजी प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन दिले गेले. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात अनेक आमदारांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. तसेच कळवणचे आमदार नितीन पवार यांनीही आदिवासी विकास मंत्र्यांना लेखी पत्र देऊन साकडे घातले, तरी सुद्धा अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. यावर लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास दिनांक 28 जुलै 2025 पासून आमदार नितीन पवार यांच्या नेतृत्वात प्रकल्प कार्यालय व प्रकल्पातील सर्व आश्रमशाळांना कुलूप ठोकण्याचा इशारा या निवेदनात देण्यात आला. निवेदनावर आदिवासी सेवक DM Gaikwad, माजी सभापती मधुकर जाधव, दडवडचे सरपंच लक्ष्मण पवार, आदिवासी संघटनेचे सुदाम भोये, सुपले दिगर सरपंच रघु महाजन, फुलाजी बागुल, सुरेश बागुल, रामदास बागुल, प्रभू जाधव, संजय जाधव, भगवान बागुल, रमेश बागुल, रामचंद्र पालवी, शालेय समितीचे सागर बागुल, लक्ष्मण बागुल, सजन पवार, योगेश बागुल, रामभाऊ कवर आदीसह शेकडो शालेय समिती सदस्यांच्या सह्या आहेत. Maharashtra Kranti News साठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
महाराष्ट्रात सुमारे 449 आश्रमशाळा या आदिवासी विकास विभागामार्फत चालवले जातात. आपल्या कळवण प्रकल्पामार्फत जवळजवळ 40 आश्रमशाळा चालवल्या जातात. परंतु गेल्या 21 मे रोजी शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक परिपत्रक काढलं आणि ज्या महाराष्ट्रातील आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेत तासिका तत्वावर, रोजंदारी तत्वावर काम करणारे सुमारे 1791 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवामुक्त केलं. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या कळवण प्रकल्पातही म्हणजे बऱ्याचशा जवळजवळ सर्वच आश्रमशाळांवर शिक्षक नाहीत, सफाईदार नाहीत, स्वयंपाकी नाहीत, चौकीदार नाहीत. त्यामुळे आमच्या महाराष्ट्रातील काही आमदारांनी लक्षवेधी केल्या, विषय आमचे मांडले. आमच्या कळवण मतदारसंघाचे आमदार नितीनभाऊ पवार यांनी सुद्धा या महत्त्वाच्या मुद्द्यावर आदिवासी विकास मंत्र्यांना पत्र देऊन आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं, परंतु आजपर्यंत या आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती संदर्भात शासनाने आदिवासी विकास विभागाने कोणत्याही प्रकारची जे व्यवस्था केली नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमच्या कळवण प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अकुनूर नरे साहेब यांना एक निवेदन दिलं आणि या आजपासून 8 दिवसात 28 जुलैपर्यंत जर आमच्या प्रकल्पातील आश्रमशाळांना शिक्षक पुरवले नाहीत, चौकीदार पुरवले नाहीत, वर्ग 3 कर्मचारी, वर्ग 4 कर्मचारी पुरवले नाहीत, तर आम्ही या प्रकल्प कार्यालयाला डायरेक्ट टाळं ठोकणार आहोत. तसेच त्याच दिवशी ज्या शासकीय आश्रमशाळा आहेत प्रकल्पातल्या 40, त्या सर्व शासकीय आश्रमशाळेच्या शाळांना आम्ही कुलूप ठोकणार आहोत, असा इशारा आम्ही दिलेला आहे. वास्तविक शासनाने आता अधिवेशन चालू होतं, या महाराष्ट्रातील सर्व 25 आमदार या शिक्षक भरतीसाठी निवेदनं करत होते, लक्षवेधी करत होते, परंतु मला वाटतं या आदिवासी विकास विभागाचा शासनाचा कारभार काहीसा आंधळा, बहिरा व मुका झाल्यासारखा वाटतो. म्हणजे आमच्या आदिवासी.
पण तुम्ही जो प्रश्न जो मांडला या ठिकाणी बाहेर स्वतःमध्ये अशी गंमत आहे की 86 कोटी रुपये लागणारे बाया स्वतःला आणि आत्ताचे जे शिक्षक लोक काम करताय किंवा वर्ग 4 वाले जे काम करताय ते 30 कोटीमध्ये काम करताय. म्हणजे साधारण 54 कोटी रुपयाचा जो काही उलाढाल हा कोणाच्या घशात जाणार आहे याच्याकरता ही काही सगळी त्यांची उठाठेव चाललेली आहे. याच्यावर एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. तर त्याच्यामुळे त्यांचा जो आज या मुलांचं नुकसान करून आणि 50-54 कोटी कसे आमच्या घशात येतील याच्यासाठी हे काही प्रयत्न करताय की काय, अशी आम्हाला याच्यामध्ये एक वाटत आहे.
साधा चतुर्थ कर्मचारी भरण्याचा अधिकार सुद्धा आज इथं जे PO ऑफिसला जे प्रकल्प अधिकारी म्हणजे उपजिल्हा अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी आहेत यांना चतुर्थ कर्मचारी भरण्याचा सुद्धा अधिकार नाही. आणि त्यामुळं ह्या अडचणीमुळे या शाळेमध्ये सगळं कर्मचारी आज म्हणजे उपलब्ध नाही. तर त्याला हे म्हणजे या प्रकल्प अधिकाऱ्याने आता मंत्र्याचं समजून घ्यायचं, हे घ्यायची परवानगी घ्यायची, मग त्याला अनेक काळ लागतो तिथपर्यंत. आणि आमच्यासारखा जो आहे ना, आमच्यासारखा गरीब माणूस हा इथं घरानं कोणाजवळ मांडणार आहे तर प्रकल्प अधिकाऱ्याकडे मांडणार आहे. आम्ही मुंबईला किंवा मंत्र्याकडे जाऊ शकत नाही. म्हणून जे पहिलं होतं, पहिलंही जे आहे युतीचं सरकार होतं तेव्हाही मंत्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.